देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार टाइम्स या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. हिंगणी, तालुका माण, जिल्हा सातारा येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी युवा मंच हिंगणी यांचे वतीने अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णव जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. यावेळी युवा मंचच्या वतीने इयत्ता दहावी व बारावी तसेच स्पोर्टमध्ये उत्कृष्ट यश संपादन केलेले गुणवंत विद्यार्थ्यांचा यथोचित मानसन्मान शाल, श्रीफळ, फेटा बांधून सत्कार करण्यात आला. तसेच या कार्यक्रमावेळी संपूर्ण गावातून अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेची भव्य दिव्य अशी मिरवणूक करण्यात आली व कार्यक्रमाची सांगता सांस्कृतिक कार्यक्रमाने करण्यात आली. या भव्य दिव्य सोहळ्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी युवा मंच हिंगणी सर्व सदस्य, पदाधिकारी, समाजबांधव, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उम्र है सोलह साल.
चलो अभी सबके हाथ ऊपर, हाथ ऊपर. आठ महीने के लिए हाथ ऊपर, हाथ ऊपर.
आपल्या हक्काचे Patrakar Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.